सांगा, मला नोकरीची गरज नाही.
किती किती त्यांना हे?
आता कसं म्हणलात?
हा, गेली नोकरी. हा, बोला.
परत मी पेणारच नाही.
हो, हे घेऊ का PTO पुढं नको तुमचा पंचाचा.
हा, पेटीमध्ये ऐका की, तुम्ही मागच्या वेळेस
हा, इथं लिहितो पुढील पानावर
बायको नोकरीला आहे, ही नोकरीला आहे, ह्याचा घमंड आहे ह्यांना.
बी आम्ही हे केलं संतोष. हा, आणि मागच्या वेळेस बी तसंच झालं, संतोष गुरुजी होत ना,
आता काय म्हणले?
अहो मी तुमच्या लेकरांना सरपंच साहेब मला लेकरांना इतकं जीव लावतोय, ओमराजला ह्यांना इतके जीव लावतोय, हाणले ते तुमच्यावर.
त्यांना कसलाच गम नाही त्याचा, नोकरी गेली काय काय झालं काय. अहो जीव लावता आम्ही कुठं नाही म्हणलं, पण पिऊ नका ना.
अवघड.
जीव लावायला आम्ही म्हणलं काय लेकरांना हातात मारता तुम्ही? म्हणलंय का आम्ही? आम्ही काय म्हणलंय तुम्हाला, फक्त तुम्ही पिऊन येऊ नका, कधी येऊ नका शाळेच्या टायमिंग मध्ये 10 ते 5.
बरं बरं, माझ्यासाठी बरं त्याला तेच आहे.
तुम्हाला काय सांगितलं आम्ही? तुमच्या वैयक्तिक लाईफ मध्ये आम्ही काय हे केलं इंटरफिअर?
बरं हो का तुमचा पडेल जर
तुम्हाला माहिती का? एक दिवस तुम्ही ऐका, रविवार सुट्टीचं नानाच्या धाब्यावर ह्या अशी बसली होती पिऊन. आम्हाला काय करायचं, तुम्ही कशी बसले काय जरी झालं तरी.
बरं माझ्यासाठी एवढी लास्ट गोष्ट
पण आम्हाला इकडे बघा, तुम्ही फक्त शाळेच्या टायमिंग मध्ये पिऊन येता हेच प्रॉब्लेम आहे. आम्ही तुम्हाला वर्षाखाली पण सूचना दिली का नाही वारंवार?
बरोबर हे वादा दिलाय. आता एकदा मी बोललो ना, मला मी परत वचन नाही बोलणार.
आता वादा दिला ना, आता तुम्ही काय म्हणले, माझी नोकरी गेली तरी चालते, माझी बायको नोकरीला आहे.
तसं नाही, पण मी पेणारच नाही आता.
म्हणले का नाही सांगा, म्हणले का नाही? बाकी सांगा की म्हणलात का नाही?
अहो, तुम्ही किती किती बारकाईने करताय राव मला.
बारकाईने काय दावा विषय? तुम्हाला आम्ही काय सांगितलं, फक्त तुमची बदली करायची आम्हाला, आम्हाला नको, कारण तुमची नोकरी घालून काय आम्हाला फायदा होईल सांगा. तर माझे पैसे किसे द्यायचे तुमचे नोकरीचे? काय व्हायचं आम्हाला काय उपयोग नाही, फक्त तुमची नोकरी तुम्ही तुमच्या जिल्ह्यात करा. झालंय का आता 5 वर्ष झाले तुम्ही आलेला, बदली करून घेऊ आम्हाला दुसरे शिक्षक येते चांगले.
हां अहो बदली सरपंच ऐका ना, बदली नाही, जागाच नाही कुठं बदलीला.
अहो सर एक मिनिट ऐका, तुम्हाला सांगतो ऐका ना, आमचं बंधुराज इथं 600 किलोमीटर अक्षरशः सर्व्हिसला पहिल्यांदा सोडवायला गेलतो का, माझ्या डोळ्यातून पाणी यायचं इतक्या लांब
प्लीज प्लीज माझ्यासाठी ऐका ना.
आणि तिकडे ते बी सर खानदेशात येतं पार
सोडवायला. ऐका, मध्य
हां
खानदेशात येतं.
प्रदेशच्या बॉर्डरवर होते. ऐका तुम्हाला सांगतोय मी, नोकरीसाठी फक्त लांब राहायचे इतक्या.
पाटील
होय, आणि तुम्हाला इथं 10 किलोमीटर 5 किलोमीटर यायला जायला आहे म्हणून मजा वाटते.
इतकी 10 झालं झालं
आणि तुम्ही सांगता जोरात मला बायको नोकरीला आहे माझी आणि मला काय घमंड आहे.
वाद आहे आता.
होय,
हम्म.
तुम्हाला जर मी जर चूक केली ना तिथं फाशी द्या मला.
हम्म.
मी आयुष्यभर सांगतो आता, मी आता नाहीच, म्हणजे नाहीच करणार आता मी.
नाव सांगा तुमचं आहे का?
सरपंच साहेब इथे बसलेले.
सरपंच तुम्ही एकदा बघा.
हो का, तुमचे पावर लय भरपूर आहे मला माहिती आहे.
पावरचं काहीच नाही. मी काय सांग, आम्ही पावर वापरली का तुम्हाला सांगा? वर्ष झालं तुम्हाला आम्ही काय शब्दाने हे केलं का?
ए अरे
आमची पावरचा विषय नाही. लोक तुम्हाला हा जसं तुम्हाला इथं शिक्षणाला ठेवलंय का नाही?
मी सामान्य आहे हो.
आहेत, सामान्य आहेत.
काय करा, हे भात झालाय का?
ऐका की, तुम्ही जसं तुम्हाला हे केलं.
बरं, थोडंसं मग ह्यांना शांत बसवा जरा.
हा चला चला लवकर खाली बसा.
चला.
चला लवकर खाली बसा, चला.
हे आम्हाला लोकांचं ऐकावं लागतंय तुमच्या माझ्या तुमच्यासाठी फक्त प्रेमापोटी आणि तुमच्यासाठीच आम्ही ऐकतो लोकांचं. काय गरज आहे सांगा आम्हाला ऐकून घ्यायचं?
सही करायची राहिली.
आमचा कारभार सगळा स्वच्छ आहे.
बरं बरं.
आता पेतान का?
नाहीच, कधीच नाही.
हा
वाद आहे.
नक्की पेणार नाही तर?
नाही.
ते पेत नाहीत आता.
नाही, खरं आयुष्य पण नाही करणार मी.
सोमवारपासून मी दारू पिणार नाही.
बाबत कळवली
नाही म्हणजे नाही, वाद आहे. तुम्ही किती हसले तरी चालतंय.
सर्व शाळा
आज का प्यालात तुम्ही?
हसायचा संबंधच नाही सर, हसायचा काय संबंध?
गट विकास अधिकाऱ्यांना
होय, आज कशामुळे प्यालात?
कळवली मला पहिले बरोबर आहे.
होय सर, आज का प्यालात?
कळवली.
आज रिझन काय आहे पेण्याचं असं माझ्या त्यांना म्हणायचं.
आज एवढे सकाळ सकाळ
रात्रीचीच असेल थोडा वास
रात्रीची नाहीच राहत सर. कोण म्हणतं रात्रीची राहते?
थोडाफार येतो सेंट रात्रीचा.
रात्रीची राहतच नाही सर. हा आता पूर्ण 8-12 तास गेले.
म्हणजे का बरंच करीत नाही काय? पण बरंच करीत नाही.
बरं जाऊन दे, आता सोडणार केव्हापासून तुम्ही?
उद्या सोमवारपासून.
पिऊन येणार नाहीत आता परत शाळेत?
नाहीच.
दिसल्यावर काय करायचं?
आणि जर आले तर काय करायचं सांगा फक्त तुम्ही.
जे असेल ते कारवाई करा.
तुम्ही आता सांगायचं माझ्यावर ही कारवाई करा.
हां, संपला विषय.
मग सांगा की तुम्ही तुमच्या तोंडाने सांगायचं.
चालू आहे का?
शूटिंग नाही राव सर करायची म्हणल्यावर मी सांगून करीत असतो शूटिंग.
शूटिंग नाही ती काय सांगून करते डायरेक्ट. आता आले ओपन केलं त्यांनी डायरेक्ट.
किंवा पहिली केली नाही का शूटिंग?
आता कशाला करते तेव्हा?
आता काय डबल करायचं?
पाटील, त्यांचे दोन पत्र पाठीमागचे देण्यात आपल्याला त्यांच्या अक्षर.
आहेत ना, त्याचा संदर्भ जोडा की.